नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा आपला जेवणाचा साधा सोपा बेत आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडेल, झटपट होण्यासारखा आहे. तुम्हाला जर कधी कंटाळा आला असेल काय बनवायचं तर तुम्ही अशा पद्धतीने जेवण बनवू शकता, किंवा बाहेरून आलात तर झटपट जर तुम्हाला काहीतरी घरचंच खायचं असेल तर तुम्ही अशा माझ्या पद्धतीने जेवण बनवू शकता. त्याच्यासाठी इथे मी 2 वाट्या मसूरची डाळ घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण पहिले सर्वप्रथम आपण मसूरची डाळ करणार आहोत, कारण ती पटकन शिजल्या जाते. डाळ बनवण्यासाठी टोप गरम करायला ठेवलेला आहे. टोप गरम झाला की मोठा 1 चमचा तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या आहेत, सालासकटच आपल्याला ठेचून घालायचे आहेत. लसूण जरा जास्त घालायची म्हणजे आमटीला चांगला सुवास येतो. एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, अर्ध्यातला अर्धा कांदा, एक 2 ते 3 पिंच हिंग. लसूण आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायची. लसूण आपली चांगली गोल्डन ब्राऊन झालेली आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो, कोथिंबीर, टोमॅटोवर थोडंसं मीठ, अर्धा चमचा हळद आणि जशी तुम्हाला आमटी तिखट पाहिजे असेल तसा घरचा लाल मसाला ते 2 चमचे घातले. याला आपल्याला परतून घ्यायचं. चमचा गरम मसाला आणि अर्धा चमच धना जिरा पावडर. काही सेकंद आपल्याला ह्याला परतून घ्यायचे. आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपली ही डाळ आहे ती घालायची. आपली डाळ शिजेल ना एवढंच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि नंतर आपल्याला जेवढी आमटी पाहिजे ना तेव्हा आपण गरम पाणी टाकून ही आमटी आहे ती वाढवणार आहोत. पहिले आपल्याला डाळ व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घ्यायची. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण वांग्याचे काप करणार आहोत. हे वांग्याचे काप करण्यासाठी आपण एक चटणी तयार करणार आहोत. ही आपण चटणी तयार करणार आहोत ना तर तुम्ही भाकरीबरोबर पण तोंडी लावायसाठी खाऊ शकता किंवा तुम्हाला भाताबरोबर पण गरम गरम भातावर घालून खाल्ली ना तरी पण छान लागते. ती आपण चटणी तयार करूया. मोठे 2 चमचे घरचा लाल मसाला आणि एक 6 पाकळ्या लसणीचे आहेत, हे आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. तर मिरची पावडर पण घालू शकता किंवा आलं लसूणची पेस्ट करून पण घालू शकता, पण मी हे दोन्ही एकत्र वाटणार आहे म्हणजे लसणीच्या चटणीचा चांगला कापाना सुवास येतो. तुम्हाला जर ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खायची असेल तर तुम्ही मीठ टाकायचं. आज मी इथे मीठ नाही घालणार आहे, बिना मिठाचीच हे थोडीशी आबडधोबड अशी चेचून घेणार आहे. अशी डाळ शिजेपर्यंत याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही घालायचं. थोडंसं तुम्हाला वाटलं ना तर थोडीशी अशी घाटून घ्यायची, पळीनेच घाटायची. मस्त अशी डाळ आपली शिजली आहे. आता डाळ शिजली ना मग आता आपल्याला केवढी जेवढी आमटी करायची असेल ना तेवढे याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही झाकणावरती पाणी ठेवून ते गरम झालेलं ओतलत ना तरी पण चालेल. आणि गॅस आहे तो आपल्याला आता वाढवायचा आहे, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण पहिलं पण मीठ घातलेलं आहे ते लक्षात घ्यायचं आणि मीठ घालायचं. कैरी घालायची कच्चीवाली. कैरी नसेल तर इथं कोकम किंवा चिंच घातलं तरी चालेल. मसूरच्या डाळीमध्ये ना थोडंसं जरासंच असं चिंच, कोकम किंवा कैरी घातलीत ना तर ती डाळ खूप छान लागते. आमच्या कोकणामध्ये कोकम घालून करतात, पण आता कैरी मिळते ना म्हणून मी इथे कैरी घातलेली आहे. आणि वरून कोथिंबीर घालायची आणि एक 2-3 मिनटं याला आपल्याला शिजवून घ्यायची. मसूरची डाळ शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजते. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जेवढी घट्ट पातळ पाहिजे तशी करायची.
कैरीना डाळ शिजायच्या आधी घालायची नाही. जर तुम्ही डाळ शिजायच्या आधी कैरी घातलीत ना तर मग डाळ तुमची शिजणार नाही. आपली डाळ तयार झालेली आहे, गॅस बंद करायचा. वांग्याचे काप करण्यासाठी वांगा आहे ना तर खूप मोठंवालं घ्यायचं. आता हे माझं गावावरून आलेलं होतं म्हणून मी असं साधारणच मोठं आहे, जास्त मोठं नाही आहे, पण जास्त मोठं घ्यायचं. म्हणजे जास्त मोठं घेतलं ना त्याचे काप मोठे मोठे पडतात आणि खूप छान दिसतात पण खायला पण बरे वाटतात. त्याचा हा पाठचा भाग आहे तो काढून घ्यायचा, देठ पण कापून टाकायचा आणि त्याचा हा पुढचा भाग आहे ना तो पण थोडा कापून टाकायचा. आणि थोडे जरा जाडसरच करायचे, एकदम पातळ करायचे नाही आहेत. पटपट कापायचे कारण वांगे आहेत ना ते काळे पडतात. असे आपले काप करून झाले. त्यांना लगेचच आपल्याला हळद आणि मीठ लावायचे, नाहीतर ते लगेच काळे पडतात. मग मीठ दोन्ही साईडने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. त्याच्यावरती आपल्याला छोटा पाव चमचा हळद घालायची आणि ती पण आपल्याला दोन्ही साईडने चोळून घ्यायची. ही माझी गावठी हळद आहे, तुमची जर बाजारची असेल तर तुम्ही अर्धा चमचा घातलात ना छोटावाला तरी चालेल. आपले हळद आणि मीठ आहे ते चांगलं व्यवस्थित असं आपलं चोळून घेतलेलं आहे. आपण मीठ लावलं ना की हे वांग्याचे काप आहेत ते पाणी सोडतात. ही आपली वाटलेली लसूण आणि घरचा लाल मसाल्याची चटणी आहे, ती पण आपल्याला चांगली व्यवस्थित अशी ह्याला चोळून घ्यायची. अर्धा चमचा धना जिरा पावडर, 1 चमचाभर बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण वांग्याच्या कापला पहिले मीठ चोळून घेतलेले, आता आपल्याला मीठ चोळायची गरज नाही किंवा मीठ लावायची गरज नाही. तुम्हाला पाहिजे तर थोडंसं तुम्ही याच्यावरती चिमूटभर मीठ वरती टाकू शकता. आता मी इथे थोडीशी चिंच भिजशी घातलेली आहे. ह्या चिंचाऐवजी तुम्ही कोकमाचं पाणी घालू शकता, चिंचेचं पाणी घालू शकता किंवा लिंबू पण याच्यावरती तुम्ही पिळू शकता. ही चिंच आहे ना, थोडीशी चिंच आहे, सुपारी एवढी पण नाही बघा. थोडीशी चिंच घालायची म्हणजे काय होतं, वांगा आहे ना थोडंसं ते तुरटसारखं असतं, चिंच घातल्यावर खूप टेस्टी लागतं. ह्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला मसाला आहे ना तो पण चांगला ओलसर होईल आणि सर्व फोडींना व्यवस्थित लागेल. आणि सर्व फोडींना चांगला व्यवस्थित असा दोन्ही साईडनी मसाला आहे तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व फोडी आहेत त्या चांगल्या व्यवस्थित अशा आपल्याला कोट करायचे. सर्व फोडींना आपल्याला मसाला चांगला व्यवस्थित असा लावून झालेला आहे, दोन्ही साईडनी चांगला व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे. आता आपण त्यांना फ्राय करणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याची भजी पण करू शकता, म्हणजे फक्त बेसन पीठ भिजवायचं मीठ टाकून आणि एक एक बुडवायची आणि भजी काढायची.
4 चमचे तांदळाचं पीठ, छोटा अर्धा चमचा घरचा लाल मसाला आणि पाव चमचा मीठ घालून याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं.
आपला एक काप घ्यायचा, उरलेलं हे तांदळाचं पीठ आहे ना ते टाकून द्यायचं नाही, एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. परत आपल्याला कधी मच्छी फ्राय करायची असेल, सुरणचे काप करायचे असतील किंवा केळ्याचे काप करायचे असतील तर तुम्ही त्याला हे लावू शकता.
हे असे सर्व लावून घ्यायचे, जेवढे आपल्याला एकसाथ घालायचे असतील तेवढे. तुम्ही हे तव्यावर पण फ्राय करू शकता. मी इथे पॅन ठेवला आहे, त्याच्यावर थोडं तेल घालायचं आणि आपले काप ठेवायचे. गॅसची फ्लेम आता लो टू मीडियम करायची आणि याला दोन्ही साईडने आपल्याला चांगलं व्यवस्थित असे शेकून घ्यायचे. जास्त पण शेकवायचे नाही आहेत. आणि जेव्हा आपल्याला जेवायचं असेल ना तेव्हा पटकन बनवायचे, नाही तर ते नरम पडतात. म्हणून जेवायला बसलो की लगेच बनवून घ्यायचे आणि बनवून झाल्या झाल्या लगेच जेवायला बसायचं. असं आपण तेल टाकले तर सर्व साईडने व्यवस्थित असं लावून द्यायचं कापाना. माझा तवा जरा असा मध्ये उचललेला आहे म्हणून तेल सर्व साईडने जाते आणि तवा मोठा पण आहे, मग असं साईड साईडने आपल्याला शेकवायचे, नाही तर हे साईडचे आहेत ना ते शेकत नाही. आणि असा तवा करायचा आणि चांगले दोन्ही साईडने 2-2 मिनटं शेकून घ्यायचे, इकडून 2 मिनटं तिकडून 2 मिनटं. आपले एका साईडने शेकले चांगली व्यवस्थित अशी त्यांना पलटी करून घ्यायची आणि इकडून पण आपल्याला एक 2-3 मिनटं शेकून घ्यायची. आता गॅस आहे तो बारीक करायचा आणि चांगली शेकून घ्यायची. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आजची जर तुम्हाला ही झटपट कापं आणि मसूरच्या डाळीची आमटी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कापं चांगले शेकले, गॅस बंद करायचा आणि त्यांना काढून घ्यायची. मसूरच्या डाळीची आमटी आणि वांग्याची कापं खूप छान लागतात. या मसूरच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही गोडी डाळ पण करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.